नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक नवीन आणि वेगळ्या पद्धतीची बॅग डिझाईन. तर त्यासाठी मी अशा पद्धतीचा एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते, आणि फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण आजची ही जी आयडिया आहे ना ती बघणार आहोत. तर अगदी साधी आणि सोपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी आपण इथे बघा गव्हाची तांदळाची एमटी गोणी आहे ना ती मी घेतलेली आहे आणि हिची लांबी रुंदी सांगते तुम्हाला. तर बघा अशी लांबी घेतलेली आहे मी इथे 26 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 16 इंच. ठीक आहे, तर 16 बाय 26 इंचाची ही एक आयताकृती गोणी आहे. आता लांबीनुसार ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. तर फोल्ड बाजू माझ्या बाजूने आहे आणि ओपन साईड समोरच्या बाजूने आहे. तर मी ओपन साईडच्या ठिकाणी 2 टाचण्या लावून घेतल्या. आता बंद बाजूच्या बाजूने आपल्याला इथे 3 इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे आणि कडेपासून 5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. आणि इथे अशा पद्धतीने आपल्याला एक बॉक्स आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथे मी माप पण तुम्हाला लिहून दाखवते. बघा, फोल्ड बाजूच्या बाजूने 3 इंच, कडेपासून 5 इंच, समोरच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण ही मार्किंग करून घेऊया. आणि इथे पण आपण अगोदर पट्टीच्या मदतीने हा बॉक्स आहे तो ड्रॉ करून घेऊ आणि जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. आणि वरती थोडासा राऊंड शेप आहे तो आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर अगोदर हा जो बेस आहे तो कट करून घ्यायचा दोन्ही साईडचा आणि मग जो कॉर्नरला आपण राऊंड शेप दिलेला आहे ना तो आपण कट करून घेऊया. ठीक आहे, आणि दुसऱ्या साईडने पण तोच राऊंड शेप आहे तो आपल्याला अशा पद्धतीने सारखाच यावा म्हणून हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आणि इकडनं पण आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आणि ओपन केल्याच्या नंतर बघा आपला हा जो काही पार्ट आहे तो अशा प्रकारे दिसणार आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला ह्याच पद्धतीने एक मेन फॅब्रिक घ्यायचं आहे आणि हे पण आपल्याला सेम ह्याच शेपमध्ये ह्याच आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने मी मेन फॅब्रिकची पण कटिंग करून घेत आहे आणि अस्तरची पण तुम्हाला सेम याच पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, अगदी साधी आणि सोपी पद्धत दाखवत आहे मैत्रिणींनो. आता अस्तरची पण कटिंग मी सेम याच पद्धतीने करून घेत आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून आपल्याला मेन फॅब्रिक ठेवून याची तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने अस्तरची पण आपली कटिंग करून झालेली आहे. आता वरतून मेन फॅब्रिक ठेवू, कडेकडेने टाचणी लावून घेऊ आणि यावरती आपण तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेऊया आणि मग एक्स्ट्राचा गोणीपेक्षा जेवढा एक्स्ट्रा कापड आहे ते कट करू.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तिरप्या तिरप्या टिपा मारून आपण हा जो पार्ट आहे तो फील्ड करून घेतलेला आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इकडनं पायपिंग करून घ्यायची इथपर्यंत आणि या साईडने पण इथपर्यंत. तर पायपिंगसाठी मी इथे ना दुसरा ब्लाऊज पीस घेत आहे, म्हणजे तुम्ही कोणताही प्लेन कपडा घ्या किंवा प्रिंटेड घेतला तरी चालेल, जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. आणि याच्या आपल्याला तिरप्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे. तर याची रुंदी मी अंदाजे घेतलेली आहे, तरी तुम्ही इथे 2 ते 2.5 इंच रुंदीच्या पट्ट्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत तिरप्या पट्ट्या. ठीक आहे, या पद्धतीने. आणि जो पुढे जोड आलेला आहे तिरप्या पट्टीला तो पण मी कट करून घेते. आणि या तिरप्या पट्ट्या आपल्याला एकमेकांवरती अशा पद्धतीने ठेवायचे आहेत, क्रॉसमध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे दोन्ही बाजू विरुद्ध दिशेने ठेवून अशा पद्धतीने हा जोड देऊन घ्यायचा. आणि पुरतं आहे की नाही एवढ्या अगोदर चेक करून बघते मी, कमी पडत असेल तर परत अजून एक पट्टी जोड देऊन घेऊ. तर बघा या पद्धतीने अजून एक पट्टी आहे ती मी इथे जोड देऊन घेतली आणि अशा पद्धतीने यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता बघा आपल्याला थोडंसं सुरुवातीला अर्धा इंच पार्ट आहे तो आतमध्ये फोल्ड करायचा आणि या पद्धतीने आपल्याला ही जी पायपिंग आहे ती अगदी अर्धा इंचाची मार्जिन सोडून करून घ्यायची आहे. आणि या पायपिंगमुळे पण अजून सुंदर लुक येतो आपल्या बॅगचा. इकडनं पण मी थोडासा कपडा आतमध्ये फोल्ड केला, जिथे कॉर्नर होते तिथे अशा पद्धतीने छोटे छोटे कट देऊन घेतले, म्हणजे तिथे आपल्याला पायपिंग करायला सोपं जातं आणि जो शेप आहे तो व्यवस्थित असा दिसतो. आणि बघा आतल्या साईडने आपण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून ही जी पायपिंग आहे ती कंप्लीट करून घेतलेली आहे. आणि जशी आपण ही पायपिंग कंप्लीट केली ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला समोरच्या साईडने पण पायपिंग करून घ्यायची आहे. तर चला मी इकडच्या साईडने पण करून घेते आणि दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, दुसऱ्या साईडने पण मी ही जी काही पायपिंग आहे ती कंप्लीट करून घेतली होती, जशी इकडनं केली सेम त्याच पद्धतीने. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे तो इथे आपल्याला असं बोट ठेवायचं आणि या पद्धतीने इकडे टर्न करून घ्यायचं आणि अशी आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची. त्यानंतर इकडच्या साईडने पण अशा पद्धतीने आपल्याला इथे एक बोट ठेवायचं आणि अशा पद्धतीने ही जी स्टिचिंग आहे ती कंप्लीट करून घ्यायची. तुम्ही हवं तर इथे लगेच अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. तर मी इथे अगोदर एक टाचणी लावून घेतली आणि जशी टाचणी लावली तसंच स्टिच करून घेऊ. ठीक आहे, आणि यावरती बघा मी इथे ना स्टार्टिंगला आणि एंडिंगला आहे ना अशी लॉकची टीप देऊन घेत आहे, म्हणजे आपली जेणेकरून बॅग आहे ती जास्त मजबूत राहावी यासाठी. आणि इथे पण एक लॉकची टीप देऊन घेतली, परत डबल डबल टिपा देऊन घेतल्याच्या नंतर इकडच्या साईडने पण आपल्याला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि इकडनं पण स्टिच करून घ्यायचा आहे. आणि इकडे पण बघा मी किती जास्तीच्या टिपा देऊन घेत आहे, म्हणजे आपली बॅग आहे ती मजबूतीने तयार होती. जितक्या जास्त टिपा देऊ त्यावरतीच आपली बॅगेचा टिकाऊपणा अवलंबून असतो. त्यामुळे बघा यावरती मी परत डबल टीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, तर दोन्ही साईडने टीप देऊन झाल्याच्या नंतर आता आपल्याला ही बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. या पद्धतीने व्यवस्थित याचे कॉर्नर आहेत ते बाहेर काढून घ्यायचे आणि ही जी डिझाईन आहे ना ती आपल्याला अशा पद्धतीने आता स्टिच करून घ्यायची. तर इथे पण मी सेंटरला एक टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल.
दोन्ही साईडने आपल्याला इथे डबल टिप देऊन घ्यायची आहे. बघा, मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे आणि टिप पण देऊन दाखवते, म्हणजे तुम्हाला असं वाटायला नको की टिप कशी मारायची म्हणून. आणि खालचा कपडा लक्ष ठेवा, मागे मागे ओढायचा आहे, नाही तर तो या टिपीमध्ये येऊ शकतो. आता जसं इकडनं टिप मारली सेम त्याच पद्धतीने त्या साईडने पण टिप मारून घेऊ. ठीक आहे, बघा इकडनं अशा पद्धतीने टिप मारून घेतली ना, तशीच आता आपल्याला दुसऱ्या साईडने पण टिप आहे ती देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने पण मी इथे हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आणि याला बघा मी ब्लॅक कलरचा धागा वापरलेला आहे, त्यामुळे हा दिसून येत नाही वरतून. तसं इथे गोल्डन कलरचा होता त्यामुळे लगेच टिपा मारलेल्या तुम्हाला दिसत असेल बघा, हरकत नाही. आता तुम्हाला जर इथे वेलक्रू लावायचे असेल तर तुम्ही वेलक्रू लावू शकता किंवा नाही लावले तरी पण चालेल, ॲज it is ही अशी पण तुम्ही यूज करू शकता. तर बघा अशा पद्धतीचे वेलक्रू आहेत ते आपण इथे लावून घेतले तरी चालेल आणि नसेल लावायचे तर नाही लावले तरी पण चालेल. आता या अगोदर आपण इथे बेल्ट स्टिच करून घेऊया. तर बेल्टसाठी बघा मी परत इथे हाच मेन फॅब्रिक आहे तो घेतलेला आहे बघा. तर बेल्टची रुंदी घेतलेली आहे मी 4 इंच आणि लांबी घेतलेली आहे 22.5 इंच आणि हा आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहे आणि याच्यामध्ये गोणी पण घातलेली आहे, म्हणजे थोडासा कडकपणा यावा बेल्टला त्यामुळे. ठीक आहे, आता यानंतर ही बेल्ट आपल्याला लावायची कसे ते सांगते. आता बरोबर आपली ही जी डिझाईन आहे ना त्याचं इथे आपल्याला सेंटर आहे तो मिळालेलाच आहे. तर इथून आपल्याला 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची आहे.
तर बरोबर मी इथे सेंटरपासून 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशी मार्किंग केली. खालच्या साईडने पण हीच मार्किंग आहे ती करून घेतली आणि आपल्याला जो काही बेल्ट आहे तो अशा पद्धतीने आतल्या साईडने स्टिच करून घ्यायचा आहे. तर थोडासा अर्धा इंच फोल्ड करायचा आणि हा जो काही बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो फायनली हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहे आणि आपली ही जी बॅग आहे ती शिवून कंप्लीट झालेली आहे. बघा या पद्धतीने मी या बेल्टवरती खूप सारे मशीन मागे पुढे करत लॉकची टिप दिलेली आहे आणि खूप सुंदर अशी आपली एक वेगळ्या पद्धतीची आणि युनिक डिझाईनची पर्स आहे म्हणा किंवा पिशवी आहे ती बनवून तुम्हाला मी दाखवलेली आहे. आणि आतल्या साईडने पण बघा अशा पद्धतीने ती दिसत आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि त्यानंतर जर तुम्हाला इथे वेलक्रू वगैरे लावायचे असेल तर तुम्ही लावू शकता किंवा नाही लावले तरी तुम्ही ॲज it is use करू शकता.
तर याचं शिवून रेडी माप किती राहिलंय ते तुम्हाला एकदा मोजून दाखवते. ते राहिलंच होतं फायनल मेजरमेंट दाखवायचं. तर बघा, ह्या बॅगची लांबी आहे 12.5 इंच, उंची आहे 9.5 इंच, 9.5 बाय 12.5 इंच. आणि बॉटमचा बेस हा पण आपला खूप थिक असा बॉटमचा बेस आहे, 5 इंचाचा बॉटम आहे. आणि ही जी बॉटमची साईड आहे ही आहे आपली 7 इंचाची बॉटमची साईड आहे.